नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी केंद्र सरकारने विविध योजना सुरू केल्या आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. पी एम किसान योजनेचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करणे, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणे आणि शेतीपूरक कार्यासाठी प्रोत्साहन देणे हे या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. योजनेमुळे शेतकरी कुटुंबांना खर्चाची तरतूद करता येईल आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. पी एम किसान योजनेतील हप्ते. या योजनेअंतर्गत प्रतिवर्षी सहा हजार रुपयाची रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये दिली जाते. प्रत्येक हप्ता जवळपास चार महिन्यांच्या अंतराने जारी केला जातो. योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत सोळा हप्ते शेतकऱ्यांना दिली गेली आहेत. शेतकरी आता सतराव्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे. पी एम किसान सतरावा हप्ता. सध्याच्या परिस्थितीनुसार सतरावा हप्ता जून महिन्यात जारी होईल अशी अपेक्षा आहे. मात्र अद्याप याची अचूक तारीख जाहीर झालेली नाही. गेल्या सोळा हप्त्याप्रमाणे हा हप्ताही लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केला जाईल. पी एम किसान योजनेसाठी पात्रता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही अटी पूर्ण केल्या पाहिजेत. त्या कोणकोणत्या आहेत ते बघूया. शेतकऱ्याकडे कमाल दोन हेक्टर जमीन असावी. शेतकऱ्याची जमीन स्वतःच्या मालकीची असावी. शेतकरी कुटुंब प्रमुख असावा. शेतकऱ्याकडे आधार कार्ड आणि वैध बँक खाते असावे. पी एम किसान सतरावा हप्ता तपासणे. शेतकऱ्यांना त्यांच्या हप्त्याची स्थिती पाहण्यासाठी पी एम किसानची अधिकृत वेबसाईट भेट द्यावी लागेल. त्यासाठी खालील प्रक्रिया करावी लागेल. ती म्हणजे P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावर जा. नो your status या पर्यायावर क्लिक करा. मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड टाका. गेट ओ टी पीवर क्लिक करा आणि प्राप्त ओ टी पी प्रविष्ट करा. आता तुम्हाला सतराव्या हप्त्याची स्थिती दिसेल. पी एम किसान योजनेची उपयुक्तता. शेतकऱ्यांना मिळणारी आर्थिक मदत त्यांच्या उत्पन्नात भर घालेल आणि त्यांचा जीवनमान सुधारेल. शेतीपूरक कार्यासाठी त्यांना चालना मिळेल. परिणामी शेतीप्रधान देशासाठी ही योजना खूपच महत्त्वपूर्ण ठरेल. पी एम किसान योजना देशातील शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार आहे. सरकारने या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी प्रयत्न करावे, जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य लाभ मिळेल.